आणि म्हणून त्यांनी शपथविधी घेतली म्हणून त्याला वाईट वाटलं आणि म्हणून दुसऱ्या दिवशी त्या पक्षात गेला ते जायच्या अगोदर भाजपकडचे दरवाजे ठोठवले काल फडणवीसांनी सांगितलं त्याला प्रवीण दरेकरच्या घरी गेले की मला घ्या कुठल्या परिस्थिती पक्षात घ्या मी इथं कंटाळलो आहे ती काम मी मंजूर केलेली आमच्या क्रांतीताईने सांगितलं हे हायवे सारखे प्रोजेक्ट काय दोन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये दोन वर्षामध्ये होत नाही रेल्वे प्रकल्पाला दशकं जातात सांगतो कोकणामध्ये मधुदंड रेल्वे मंत्री होते कोकण रेल्वेची संकल्पना मांडली त्यांनी आयडिया मांडली लोकांपुढ स्वतः रेल्वे मंत्री असताना त्यांच्या मदतीला जॉर्ज फर्नांडिस मधुलिमय असताना अशी दिग्गज मंडळी असताना त्यांच्या पाठीमाग सरकार असताना कोकण रेल्वेमध्ये कोकणामध्ये रेल्वे धावण्यासाठी अठ्ठावीस वर्ष लागली आणि हे म्हणतात दोन महिन्यामध्ये त्यांचा कोकण बोलायला लागला की रेल्वे सेमी हायस्पीड रेल्वे असे अरे दोन महिन्यामध्ये रेल्वे कोण करत त्याच्यासाठी ते माझी तेरा वर्षाची तपश्चर्या आम्ही हरिचंद्राची शपथ वर्षाची तपश्चर्या आम्ही तपश्चर्यारिचंद्राची शपथ घेऊन सांगतो मी केलेलं आहे म्हणून बोल मी बोलतो की मी सगळ्यांनी पाहिलं आहे तेरा वर्ष संसदेमध्ये भांडलो तेरा वर्ष सरकारवर आणि तो लागला दुर्दैवानं माझा पराभव झाल्यानंतर तो प्रकल्पाची फाईल अजून ज्या टेबलवर मी सोडली होती त्याच टेबलवर रेल्वे बोर्डाच्या चेअरमनच्या प्रतीक्षेमध्ये रेल्वे मंत्रालयाकडे अजूनही ती फाईल त्याच अवस्थेमध्ये आहे त्याच्यामध्ये एक पण लोकांना काय वाटतं की ग्रामीण भागातली ही जी जनता आहे त्याचा मी नाटकी रंगामध्ये कसंही बोलवलं तर लोक बोलतील जसं धर्मवीर संभाजी महाराजांची भूमिका करताना लोकांना वाटलं की हाच महाराज आहे त्याप्रमाणे आता तो प्रचार करताना असं सांगतो की रेल्वेचं मी काम केलं लोकांना खरं वाटेल पण लोकांना खरं वाटत नाही कारण काम करणं आणि कामाचा अभिनय करणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे काम मी केलं पाच वर्ष दहा वर्ष पंधरा वर्ष आणि काम केल्याचा अभिनय त्यांनी केला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे म्हणून अशा फुलता आपला बळी पडू नका मला हा रेल्वेचा प्रकल्प पूर्ण करायचा त्याच्यासाठी कमीत कमी पंचवीस हजार कोटी रुपये पाहिजे आज चाकणची ट्रॅफिक बघितले तुम्ही पाच वर्षापूर्वी माझ्यावर नाही नाही ते आरोप केले टीका केल्या आणि त्या के के ट्रॅफिकच्या प्रश्नावर निवडून गेलेला बहादर त्या ट्रॅफिक मध्ये परत डुमकून पण पाहिलं नाही आज चाकणची ट्रॅफिक कमी व्हायच्याऐवजी वाढत गेली मोशीची ट्रॅफिक असेल चिक्रापूरची असेल वाघोलीची असेल लोणी कालवरची असेल सगळा माझा मतदारसंघ हा ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे त्याला बाहेर काढण्यासाठी कमीत कमी, कमी पंचवीस हजार कोटी रुपये पाहिजे हे पंचवीस आणि हे पंचवीस असे पन्नास हजार कोटी रुपये जर असले ते कधी मिळतील आपल्याला राज्यातून ताकद आम्हाला मिळेल अजितदादा असतील देवेंद्रजी असतील फडणवीस साहेब असतील गेलो तर मोदीजींच्या विचाराचा खासदार म्हणून राज्य सरकार आणि आदरणीय दादा यांच्या पाठपुराव्यामुळे ते पन्नास हजार कोटी येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्याचं काम चालू करून पूर्ण आणायची असे अनेक प्रश्न आहेत मी विकासाचा बोलतो मी बोलत मी बोलत नाही नाही मी काही आणि निष्ठा हो ज्या स्वाभिमाना पाच वर्षामध्ये पाच पक्ष बदलले मनसेपासून शिवसेना शिवसेनापासून राष्ट्रवादी राष्ट्रवादीमधून जेव्हा अजितदादांचा गट वेगळा झाला त्या गटामध्ये तो दोन दिवस तर असा एका पायावर नाचत होता की आता सत्ताली महाराजांचा ऍफिडेविट लिहून गेला हा बहादर सगळ्यात पुढं आणि मग त्यांना वाटलं जेव्हा शपथविधी झाली शपथविधी मध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यविधा ते आजीदादांचा शपथविधी आपण गिरीपरावांचा शपथविधी झाला त्याच्या पोट पोट पो, दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी शपथविधी घेतली म्हणून त्याला वाईट वाटलं आणि म्हणून दुसऱ्या दिवशी त्या पक्षात गेला ते जायच्या अगोदर भाजपकडचे दरवाजे ठोठवले काल देव फडणवीसांनी सांगितलं पक्षात घ्या इथं आहे आणि असे पाच पाच पक्ष बदलणाऱ्या माणसापासून सावध राहा त्याला कोणाच्या निष्ठेबद्दल बोलायची गरज नाही निष्ठा कोणाशी असावी राजकारणामध्ये माझी निष्ठा तो तुमच्याशी आहे माझी निष्ठा जनतेशी आहे माझी निष्ठा कोरकरी माय बापांशी आहे आणि म्हणून या गोष्टी करत असताना आपल्याला समजून घ्यायला पाहिजे आज माझ्या आंबेगाव तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत तुम्ही पाहिले गेले पाच वर्ष मी खासदार नाही आहे माझ्याकडे कुठलाही पद नाही आहे पण मतदारसंघामध्ये आमदारांच्या तोडीनं जास्तीचा निधी आणण्याचं काम मी केलं हेच तुम्ही सगळ्यांनी पाहिले आंबेगाव तालुक्यातल्या गावागावामध्ये अगदी आदिवासी भागामधल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला पण काही ना काही निधी दिला मोठ्या प्रमाणात साकव दिले मोठ्या प्रमाणात रस्ते दिले इझिमा असतील किंवा ग्राम असतील हे रस्ते दिले हा माणूस विकासाचे मुद्दे कुठे आहे विकासाचे मुद्दे कुठे आहे लोकांकडे कुठल्या तोंडाने जाऊन मत मागणार लोकांकडे जाऊन मत मागायची तर नाही आहे मग बैलगाडा आता ह्या माणसाचा बैलगाड्याचा काही काडी मात्रही संबंध नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती की बैलगाड्यासाठी माझं सगळं आयुष्याने सर्वस्वपणा लावलाय आज नाही तर जयसिंग सेठला विचारा पंचवीस तीस वर्षापासून जयसी शेखच्या साथीनं या बैलगाडा क्षेत्रामध्ये मी पदार्पण केलं आणि सगळ्या बैलगाडा क्षेत्राची जबाबदारी तीस वर्ष झालं मी तुम्हाला माहिती आहे अनेक केसेस मी लढलो अनेक औरंगाबाद हायकोर्टाचे केस जिंकलो सुप्रीम कोर्टाचे केस जिंकलो दोन्ही वेळेला बंद पडलेल्या बैलगाडा शर्यती मी चालू करून दिल्या सुप्रीम कोर्टाची ऑर्डर तर माझ्या नावाने आहे तीन केसेस आहेत माझ्या नावावर आज सुद्धा एक सेशन कोर्टामध्ये तीनशे सातचा गुन्हा दाखल केला मंचरमध्ये दखल झाली होती चाकण मध्ये मोर्चा झाला होता ती गुन्हा दाखल आहे काही बैलगाड्या शर्यतीला मी उपस्थित राहिलो त्या बैलगाड्या शर्यतीच्या केसेस माझ्या अंगावर आहे आंदोलन चार चार पाच पाच आंदोलन केली आहेत मला सांगा त्या माणसावर एक तरी बैलगाडा शर्यतीची केस आहे का एका तरी आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलाय का अजिबात नाही मला वीस वर्षापासून मंजरची केस दोन हजार पाचची ची आहे वीस वर्षामध्ये मला किमान किमान प्रत्येक दोन महिन्यात तर एकदा तरी हायकोर्टामध्ये हजर राहावं लागतं केसेस अंगावर हो आहे म्हणून मला परवा नाही हे बैलगाडा मालकांसाठी शेतकऱ्यांसाठी माझ्यावर किती गुन्हे दाखल झाले तर मला काही हरकत नाही आज अनेक असे प्रश्न आहेत हे तुम्ही पाहिले पाच वर्षामध्ये आणि वीस वर्षामध्ये काम करत असताना माझा मूळ उद्देश होता की लोकांच्या संपर्कात राहायचा लोकांच्या आडी अडचणीला धावून जायचं तुम्हाला सगळ्यांना आठवत आहे ज्या वेळेला आपल्या भागामध्ये कोरोना असतात संकट आलं त्या संकटामध्ये मी अगदी कातरच्या घाटापासून तर घाटापर्यंत जुन्नरमध्ये प्रत्येक गावामध्ये कोणाला काही अडचण आहे किराणा माराच्या किट वाटल्या धान्य वाटलं हे सगळ्यांनी आपण पाहिलं हे माझ्या संस्थेमधून आणि माझ्या स्वतःच्या खर्चातून वाटलं औषध वाटले कुणाला इंजेक्शन वाट वाट पाहिजे कुणाला हॉस्पिटलमध्ये बेड पाहिजे ती सगळी कोणाच्या प्रेताची विल्हेवाट करणे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी सगळं काही बाजूला सोडलं आणि पाच वर्ष ह्या मतदारसंघामध्ये ठाण मांडून बसलो होतो मला हे माझं प्रपंच आहे कुटुंब आहे मुंबईमध्ये घर आहे माझं अमेरिकेला घर आहे सगळं आहे पण माझ्या दृष्टीनं माझं कुटुंब म्हणजे माझ्या मतदारसंघातली मायबाप जनता म्हणून गेले पाच वर्ष सगळं काही सोडून इथं राहिलं धंदा बाजूला गेला सगळं काही बाजूला ठेवलं एकटा मी लांजेवटीला राहतोय कधी खायला वेळेवर मिळतं ना मिळतं कसंही करून राहिलो फक्त माझ्या मतदारसंघातल्या मा जनतेची सेवा करण्यासाठी कारण का पराभव झाला तरी मला पाच लाख अठ्यात्तर जर मतं पडली पाच लाख अठ्याहत्तर माझा लोकांनी जर मला आशीर्वाद दिले त्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्यांनी माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त केल्या तर त्यांना मी वाऱ्यावर सोडू शकत नाही प्रत्येक रविवारी जनता दरबार घेतला प्रत्येक रविवारी मला दादा आवर्जून सांगावंसं वाटतं पाच वर्षा वीस वर्षामध्ये आठशे तेरा रविवारचे जनता दरबार घेतले आठशे तेरा न चुकता लोक रविवारी हॉलिडेला जातात पिकिंगला जातात मी माझ्या जनतेबरोबर जनता दरबार करत बसलो आणि लोकांचे प्रश्न सोडवत बसलो आपल्याकडे अतिवृष्टी आलं वादळ आलं कुणाचं घर जळाले काय झालं अशा अवस्थेमध्ये आंबेगाव तालुका असेल खेड तालुका असेल मावळ असेल जुन्नर असेल लोकांच्या संकटाला धावून जाऊन त्यांचा संसार उभा करण्यासाठी मी मदत केली लोकांना मदतीला धावून आलो आणि म्हणून मी सांगतो मला ह्यासाठी मी ही माझी विकासाची काम आहे आज आपल्याकडं या तालुक्याच्या हेडक्वार्टरमध्ये इथं आलं असताना आपले सुद्धा महत्वाचे प्रश्न आहेत माझं घोड घोडेगाव शहर पूर्वी एक वैभवाचा बाजार होता त्या घोडेगावाला एक वैभव होत एक फुललेला बाजार असायचा आज बाजारपेठ सगळी सुन पडलेली आहे सगळं शांत आहे बाजारपेठ नाही आहे लोकांना तशी जान नाही आहे काही गोष्टी मला या ठिकाणी करायच्या उदाहरणार्थ मध्यंतरी एक रस्त्याची ऑफर आली सरकारकडनं केंद्र सरकारकडनं भारतमाला परिक्रमा योजनेच्या अंतर्गत तीर्थक्षेत्र मुख्य रस्त्याला जोडण्याचा जो प्रकल्प होता माझ्या मतदारसंघामध्ये केंद्राने असं ठरवलं की गाव ते भीमाशंकर असा रस्ता करायचा मी सर्वे करायला गेलो त्यांच्याबरोबर म्हटलं सरळगाव पासून भीमाशंकरला येऊन काही लोकांना तसा उपयोग होणार नाही ना ना। मग मी सुचवलं मोदीजींबरोबर बैठक घेतली त्यांना सांगितलं की पेक्षा आमच्या बनकर फाट्यापासून जुन्नर आणि घोडेगाव आणि नंतर मग भीमाशंकर आणि भीमाशंकर पासून खाली तळ तळेघर मार्ग आहे राजगुरुनगर असा हा नवीन महामार्ग तयार केला नवीन नॅशनल हायवे तयार केला त्यासाठी जवळजवळ हजार एक कोटी रुपयाचं प्रपोजल तयार झालं दुर्दैवाने त्याचा पाठपुरावा पुढे झाला नाही आज घोडेगाव शहराची समस्या हा जर मार्ग बाहेरून गेला तर जाणारे प्रवासी सुद्धा सगळे बाहेरून जातील मला घोडेगावकरांनी अनेक वेळा तसा प्रश्न मांडला पण मी आपल्याला आवर्जून सांगेल मी खासदार झाल्यानंतर आवर्जून आपल्या आव शहराची मागणी मान्य करून बाहेरून न जाता आपल्या ह्या इथून जर आपण थोडी जागेचं हे केलं तर तो रस्ता मोठ्या प्रमाणामध्ये इथून जाईल आणि मुख्य वाहतूक आपल्याला बनकर बनकर फाट्यापासून आपल्या घोडेगावपर्यंत जाईल आणि इथून मार्गानं मोठ्या प्रमाणात त्याचं काम होईल हिरड्याच्या संदर्भामध्ये काही लोक जरी प्रचार करत असतील विरुद्ध सांगितलं की आदिवासी बांधवांसाठी काय केलं हिरडे प्रकल्पासाठी काय केलं मला आठवतं शिवजयंतीच्या दिवशी चार दिवस अगोदर आदिवासी बांधवांच्या मंचांमध्ये कुपोषण होतं कुपोषणाचा विषय होता की हिरड्यांना भरपाई देण्यासाठी जवळजवळ पंधरा सोळा कोटी रुपये अपेक्षित होतं ते मिळालं नाही मी असेल वळसे पाटील ला असेल आणि हेलिकॉप्टरनं शिवनेरीला येत होतो तेव्हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही पाच हेलिकॉप्टर आलो त्यावेळेला मी स्वतः चर्चा केली की दादा आदिवासी बांधव उपोषणाला बसलेत त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारने वेगळा काही कायदा करा कॅबिनेटमध्ये अमेंडमेंट करा आणि सोळा सतरा कोटी रुपयाची जी भरपाई आहे त्यांना भरून द्या चार दिवसामध्ये आजीदाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ते पैसे त्यांना पोहोचले असे निर्णय घेण्याची क्षमता फक्त राज्य सरकारमध्ये सत्तेवर असलेला आजीदा मोडब आहे आणि म्हणून एका बाजूला राज्य सरकारची ताकद तुम्ही सगळ्यांनी पाहिली आज आंबेगाव तालुका असेल जुन्नर तालुका असेल शिरूर तालुका असेल शिरूर तालुका असेल खेड तालुका असेल तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये निधी एका बाजूला बजेटचा निधी एका बाजूला डीप्यूटीसीचा निधी एक एक रस्ता प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ तीनशे चारशे कोटी रुपयाचा एक एक रस्ता केला ज्या रस्त्यावर मोठी वाहतूक आहे हॅमच्या है। माध्यमातून असेल किंवा बजेटच्या माध्यमातून चारशे चारशे कोटी रुपयाचे जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचे चार रस्ते जुन्नर आंबेगाव खेड आणि शिरूर या ठिकाणी घेण्यात आले ते फक्त आणि फक्त अजितदादांच्या मध्ये प्रत्येक गावाला तुम्हाला पैसा पोहोचलाय दादानी कुठेही कमतरता केली नाहीये मी पाहिलं आजीदा वळसे पाटलांना मोठ्या प्रमाणात निधी दिला मलाही दिला मला तर बोलावून तीन वेळा निधी वाढवून दिला सुरुवातीला पंचवीस कोटी नंतर दहा कोटी परत दहा कोटी असे आजीदादानी स्वतः सांगितलं की आढळराव काम करतात संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतात त्यांना ताकद दिली पाहिजे त्यावेळेला माझा प्रवेश जरी झाला नव्हता तरी दादांनी मला या निधीच्या माध्यमातून बळ दिलं एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जवळजवळ मला दीड हजार कोटी रुपयाचा निधी गेल्या दीड वर्षामध्ये मिळालेला आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करताना मला एक गोष्ट आवर्जून सांगा वाटते की धर्मवीर संभाजी महाराजांचा जो समाधी स्थळ वडवने तुळापूरचं स्मारक आहे त्या स्मारकासाठी खासदार आणि आमदारांनी माझ्या अगोदरच्या काही आराखडा तयार केला त्याला आजीदा मान्यता दिली दुर्दैवानं ती मान्यता दिल्यानंतर तिच्यावर काही काम चालू झालं नाही एकनाथ बाई शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांच्याकडे मी पहिली बैठक लावली की माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या पार प्रश्नासाठी मला मदत पाहिजे सोळा आय एस अधिकारी स्वतः मुख्यमंत्री मी आणि मतदारसंघातले काही लोक का अनेक गेलो आणि त्यांना सांगितलं साहेब माझ्या मतदारसंघामध्ये वडू तुळापूरचा जो विकास आराखडा आहे तो अडीचशे कोटी रुपयाचा आहे त्याच्यामध्ये बरेचसे दोष आहेत त्याला नवीन करायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी तिथल्या तिथं बैठकीमध्ये आदेश दिले आढळ सांगतील त्याप्रमाणे नवीन सुधारणा त्याच्यामध्ये करा ग्रामस्थांना आणि एका महिन्यामध्ये आराखडा सादर करा एक महिन्यामध्ये मी कलेक्टर असेल नियोजन असेल कमिशनर असेल ग्रामस्थ असेल सगळ्यांना विचारात घेतला आणि नवीन काही गोष्टी वाढवल्या आणि चारशे कोटी रुपयाचा विकास आराखडा तयार केला त्याला बजेट मध्ये आठ दिवसामध्ये मंजुरी देवेंद्रजी फडणवीस आणि यांनी दिली मंजुरी मिळाली पण पैसे कुठे तर पैसे देण्यासाठी स्वतः अजितदा पहिल्याच टप्प्यामध्ये पहिल्याच बजेटमध्ये त्याला भरवनिधी दिला त्याचं टेंडर निघाले आज एकशे पंच्याहत्तर एकशे नव्वद कोटी रुपयाचं टेंडरचं काम चालू झालं पहिल्या टप्प्यातलं ही म्हणतात कार्यक्षमता ही म्हणतात कार्यतत्परता आज असे अनेक प्रश्न आपल्याला या ठिकाणी करायचे आपल्या घोडेगाव मला तर पाण्याची योजना चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा चांगली व्हावी मोठं वाढतं शहर आहे या ठिकाणी आदिवासी भागातले बरेचसे नागरिक वास्तव्याला इथं असतात आणि हे सगळं करत असताना हरिश्चंद्रासारखं मोठं देवस्थान या ठिकाणी आहे दे त्या देवस्थानचा क वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा मिळावा यासाठी मी जवळजवळ दहा बारा वर्ष पांडत होतो मी आणि वळसे पाटील आम्ही दोघांच्या माध्यमातून तो तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला त्याला भविष्यामध्ये दादा भरीव निधी जर मिळाली तर भीमाशंकरला जाणारं हे प्रवेशद्वार आहे त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला तिथं निधी देणं गरजेचं आहे घोडेगाव वाडा घोडा रस्त्यासाठी मी खासदार नसताना मी असाच डेहनेला गेलो होतो एकाचं खल उद्याचं झालं तर त्याला मदत करायला गेलो तिथं लोकांनी मला सांगितलं की हा रस्ता खराब झाला आहे ते ढिबेवाडी म्हणून गाव आहे पोखरीकडे जाणार रस्त्याचं डेहण्यापासून धाबेवाडी आलो आणि दुसऱ्या दिवशी मी नितीन गडकरींना फोन केला म्हटलं मला दोन अडीच कोटी रुपये पाहिजे या रस्त्याला गडकरींनी माझं पत्र मागवलं अधिकाऱ्यांना आदेश दिला आणि दहा दिवसामध्ये मला त्या ठिकाणी अडीच कोटी रुपये त्या रस्त्याला आणि दुसऱ्या अजून एक रस्ता आहे वाडा घोडाने ढेबेवाडी असे पाच कोटी रुपये दिले ह्या असं काय काम केली आणि म्हणून त्या निष्क्रिय खासदाराला निवडून देताना आपण आपल्या मतदारसंघाचा विचार ठीक आहे आता आपल्याला वाटेल स्वाभिमान आहे सहानुभूती सा, आहे सहानुभूती आहे सहानुभूती याला कसली सहानुभूती याला सहानुभूतीचा हो? काय संबंध काय लोकांना इतकं फसवलंय इतक्या लोकांना त्रास दिलाय कुठल्याच गावात विजेट नाही लोक निवेदन ना देऊन देऊन वैतागले शेवटी एका गावामध्ये वेशीवर अडवलं तिथं चांडोलीमध्ये सगळं आमच्या तरुण मित्रांनी सगळ्यांनी अडवलं आणि सांगितलं की खासदार साहेब तुम्ही इथं आलेत खरं हा तुमचा सत्कार आम्ही करतो पण गावात येऊन भाषण करायच्या अगोदर आम्हाला सांगा पाच वर्षामध्ये तुम्ही आमच्या गावात किती वेळा आले आणि काय काय दिलं गावाला रुपया नाही दिला आणि मग ग्रामस्थ म्हणाले रामराम पुढच्या वेळेला आपण बघू पण आता तुम्ही आमच्या गावाला फसू नका ही अवस्था सगळ्या गावात झाली मला सांगायला या ठिकाणी खेद वाटतो प्रत्येक खासदाराला संसद आदर्श ग्राम दत्त घेण्याची योजना आहे त्यांनी जुन्नरच्या आदिवासी भागात गाव कोपर लोक अजूनही आक्रोश करतात की आम्हाला काही पाण्याची योजना नाही दत्तक गाव घेतलंय पाण्याची योजना नाही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात जर्मन टेक्नॉलॉजीवर आधारित कोपरमांडो गावाला गोर गरीब आदिवासी समाजाच्या लोकांना अडीच अडीच किलोमीटर लांब जाऊन डोक्यावर हांडा घेऊन पाणी आणावं लागतं ही सगळी झळ कुणाची झळ पाहता माझ्या संस्थेतल्या काही लोकांनी दोन टँकर का एक कर, दोन टँकर दिलेत गेले दोन महिन्यापासून टँकर चालू आहेत दत्तगाव त्यांनी घ्यायचं सोशल मीडियावर प्रचार त्यांनी करायचा आणि प्रत्यक्षात ग्राउंडवर काम करायचं मी अशा प्रकारचं चित्र आपल्याला गेले पाच वर्ष बघायला मिळालंय म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की अशा नाटकी आणि अभिनय करणाऱ्या लोकांपासून सावध राहा ग्राउंडवर असणाऱ्या माणसाचं काम बघा राऊंडवर येणाऱ्या माणसाचं काम बघू आणि म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला काही करा माझं चिन्ह आहे घड्याळ घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबायचं आहे एक गोष्ट लक्षात घ्या आपल्या तालुक्याचे भाग्य विद्यार्थी आदरणीय दिलीपरावजी वळसे पटेल त्यांच्यावर ह्या मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी होती दुर्दैवानं छोटा अपघात झाला आज त्यांना कुठं चुकल्यासारखं वाटतं की मी तिथं असायला हवं हो मला फोन करून सांगतात बाकी सर्व कार्यकर्त्यांना फोन करून विचारतात परिस्थिती काय काय आहे आज त्यांना फील होत आहे की बाबा मला मी असलं पाहिजे होतं आणि म्हणून त्यांची धडपड चालू आहे रोज नाही म्हटलं तरी दोनशे तीनशे फोन करून लोकांना सूचना देतात अनुपस्थितीमध्ये आपल्याला त्यांची जबाबदारी पार पडायची आणि म्हणून कुठेही कमी पडता नाही दादांची अपेक्षा आहे आजीदादांची अपेक्षा आहे की आंबेगाव तालुका दोन्ही विरोधक एकत्र आहे म्हणजे मी आणि वळसे पाटील एकत्र आहे आपल्या सगळ्यांना मला आव्हान करायचं काही झालं तरी सगळ्या मतदारसंघामध्ये आघाडीवर आपला आंबेगाव तालुका असला पाहिजे ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्याची जबाबदारी आमची आहे राज्य सरकारच्या माध्यमातून आजीदादा असतील देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री दे असतील वाटेल तेवढा फंड ह्या तालुक्याला मिळेल केंद्राच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी ही आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो काही करा कोणाच्या भुलता पलापळी पडू नका आता तो तु, तुतारी तु तुतारी करत राहतील पण नंतर कुठं काय होतील सांगता येत नाही आपण आपल्या हक्काची दोन माणसं घरातली दोन माणसं आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहा जे कधी लोकांना दिसले नाही ज्यांनी कधी लोकांची काम केले नाहीत आता फक्त भावनेचा आधार घेऊन तुमच्याकडे मत मागत असतील तर आपण विचार करण्याची वेळ आहे आंबेगा आंबेगाव तालुका माघर आता कामा नाही आंबेगाव तालुका पहिला नंबर असला पाहिजे कारण माझा नंबर एकच आहे एक करा। दे जै जै देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका